Lok Sabha निवडणूक सध्या चर्चेच्या केंद्रस्थानी आहे. पहिल्यांदाच बारामतीमध्ये पवार विरुद्ध पवार असा थेट सामना रंगणार आहे. सुनेत्रा पवारांनी बारामतीकरांना भावनिक साद घालण्याचा प्रयत्न केलाय, पण सुप्रिया सुळे यांनी मात्र सुनेत्रा पवार यांच्या विरोधात एल्गार पुकारलाय. पाहूयात. बारामतीत ननंद भावजय आमने सामने, हळदी कुंकवाचा कार्यक्रम नाही, सुळे आक्रमक. अजून उमेदवार निश्चित नाही, जय पवारांचं विधान. बारामतीमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवारांनी सुप्रिया सुळेंविरोधात शड्डू ठोकल्यानंतर त्यांच्या पत्नी sunetra pawar यांनी देखील बारामती पिंजून काढायला सुरुवात केली आहे. अखिल बारामती लोहार समाज श्री विश्वकर्मा जयंती उत्सवाला प्रमुख पाहुण्या म्हणून सुनेत्रा पवारांनी उपस्थिती लावली. यावेळी त्यांनी बारामतीकरांना भावनिक साद घातल्याचं पाहायला मिळालं.
की आदरणीय दादांचं बारामतीच्या प्रत्येकावर मनापासून प्रेम आहे आणि याचं कारण म्हणजे तुम्ही सुद्धा त्याच प्रकारे त्यांच्यावर जीव लावता, प्रेम करता. म्हणूनच दादा सकाळी सहापासून बारामतीची लोक म्हटलं की लगेच ते प्रत्येक काम त्यांचं कसं पार पडेल, त्यांची अडचण कशी दूर होईल हाच प्रयत्न करत असतात. हे जे पाठबळ आहे हे तुम्ही नक्कीच कायमकृत्या दाखवणार आहात, त्यात शंकाच नाही.
sunetra pawar एकीकडे बारामतीकरांना भावनिक साद घालत असतानाच भिगवणच्या दौऱ्यावर असताना त्यांनी एक सूचक विधान केलंय. भिगवणच्या लोकांच्या वारंवार भेटी होणार असल्याचं वक्तव्य त्यांनी केलं, पण त्याचवेळी बारामती लोकसभेची निवडणूक हळदी कुंकवाचा कार्यक्रम नसून ही लढाई ताकदीनं होणार असल्याचे संकेत खासदार सुप्रिया सुळेंनी दिलेत.
मी खरं तर भिगवण गावातच पहिल्यांदा आले, म्हणजे मी आले होते शाळेत पण बाहेरनं जात होते. प्रचाराला इकडे कधी येण्याचा प्रसंग आला नाही, पण आता मला वाटतं तुमची भेट मला वारंवार घ्यावी लागेल.
तुम्ही त्याला तसं बघता, मी नाही त्याला तसं बघत. हा काय कौटुंबिक कार्यक्रम हळदी कुंकवाचा नाही आहे, हे राजकारण आहे. त्याच्यामुळे तुम्ही हे खूप लाईटली घेत असाल, मी हा विषय लाईटली घेत नाही. त्याचं कारण असं की ही लोकशाही आहे. लोकशाहीमध्ये दोन वेगळे विचार काम करतात. माझ्या विचारामध्ये कंप्लीट क्लॅरिटी आहे, कारण का मी काँग्रेसच्या विचारधारेत काम करतो.
sunetra pawar यांच्यासह सुप्रिया सुळेंनी जोरदार प्रचाराला सुरुवात केली आहे. सुप्रिया सुळे यांच्या विरोधात महायुतीकडनं sunetra pawar निवडणूक लढणार हे जवळपास निश्चित झालंय, पण बारामतीच्या दौऱ्यावर असणारे अजित पवारांचे पुत्र जय पवार यांनी मात्र उमेदवार निश्चित नसल्याची प्रतिक्रिया दिल्याने अनेकांच्या भुवया उंचावल्या.
Sunetra Pawar उमेदवार ठरले तर प्रचाराची रणनीती कशी असणार?
जोपर्यंत उमेदवार अ, जाहीर होत नाही तोपर्यंत मी याच्याबद्दल कमेंट नाही करू शकत.
baramati लोकसभेच्या रणांगणात पहिल्यांदाच पवार विरुद्ध पवार असा सामना रंगणार आहे. देशातील सर्वाधिक लक्षवेधी लढत म्हणून या लढतीकडे पाहिलं जाईल हे आता निश्चित आहे. बारामतीत झालेल्या मेळाव्यामध्ये अजित पवारांनी मीच उमेदवार आहे असं समजून प्रत्येकानं मतदान करावं असं आवाहन केलं होतं. त्यावेळेस sunetra pawar याच उमेदवार असतील अशी शक्यता वर्तवली जात होती. बारामतीमध्ये sunetra pawar यांच्या कामाची माहिती देणारा प्रचार रथ फिरू लागल्यामुळे sunetra pawar यांच्या प्रचाराचा प्रारंभ झाल्याचं मानलं जात आहे. sunetra पवारांनी आमदार राहुल कुल आणि त्यांच्या पत्नी कांचन कुल यांची देखील त्यांच्या घरी जाऊन भेट घेतली होती. या सर्व पार्श्वभूमीवर sunetra pawar याच उमेदवार असणार हे जवळपास निश्चित आहे. बारामतीत नणंद विरुद्ध भावजय असा सामना होणार हे आता जवळपास निश्चित आहे. राष्ट्रवादीच्या फुटीनंतर बारामतीकर कुणाला कौल देतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. Bureau report, Saam T V news.